श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. महादेवाचे शिवाचे 21 उपाय व Todge. 1. दिवसातून 3 वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. 2. सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. 3. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्माचे पाप दूर होते. 4. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्य प्राप्त होते. 5. शिवाला जल अभिषेक केल्यास पापक्षय होतो. 6. शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. 7. रोज काळे उडीद वाहिल्यास 6 महिन्यात व्याधीपासून आरामही मिळतो. 8. दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. 9. शंकराजवळ साखर व गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. 10. शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग नाश होतो. 11. दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते, वेगाने रोग नाशही होतो. 12वा. चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. 13. कपिला गाईचे पंचगव्य व गंगलासह पहाटे पूजन केल्यास 365 कपिला गाई ब्राह्मणांना दान दिल्याचे पुण्य मिळते. 14वा. रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. 15. गंधपुष्पासह एक श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. 16वा. शिवसहस्त्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. 17वा. उसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. 18वा. साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात. 19वा. दही भाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास त्रिविध ताप नाश पावतात. 20वा. शिवाला 20 कमळे वाहिल्यास 1000 बिलपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. 21वा. शिवमंदिरात षोडोपचार पूजन केल्यास 100 अपराध क्षम्य होतात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनला प्रेस करा व तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. श्री स्वामी समर्थ.